नमस्कार, मी ashorajtayade, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रजाशक्ती क्रांती दल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक निवेदन करेल. महोदय, आपल्या सरकारमध्ये भ्रष्टाचार हा फार मोठ्या प्रमाणात सध्या फोफावताना आपल्याला दिसतोय. महोदय, ज्यावेळेस इथं सर्वसामान्य आणि राज्याच्या हिताच्या दृष्टीने लोकहिताची कामं केली जातात त्यावेळेस ती कामं अतिशय निकृष्ट दर्जाची केली जात आहे. या संदर्भात इथला सजग नागरिक असतील, एखादी संघटना असेल, एखादा पक्ष असेल, ज्यावेळेस प्रश्न उपस्थित करतो, सदर मस्तावलेला अधिकारी अतिशय उर्मिष्ट पद्धतीने सदर नागरिकांना आणि पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना उलट प्रश्न करतो, तुमच्याकडे पुरावे आहेत काय, तक्रार अर्ज द्या. महोदय, ज्यावेळेस आमचे पदाधिकारी, इथला सजग नागरिक त्या मस्तावलेल्या अधिकाऱ्याला तक्रार अर्ज देतो, पुरावे देतो, तरीही तो मस्तावलेला अधिकारी त्या तक्रार अर्जावर कुठलीही कारवाई करत नाही आणि कालांतराने त्या तक्रार अर्जाला तो मस्तावलेला अधिकारी केराची टोपली दाखवतो. जर हे मस्तावलेले अधिकारी लोकहिताच्या दृष्टीने आलेल्या तक्रार अर्जांना केराची टोपली दाखवत असतील तर हे एक प्रकारे लोकशाहीची अवहेलना आहे. महोदय, लोकशाहीचीच ही अवहेलना नसून राज्यघटनेची, शासकीय आदेशांची, शासकीय परिपत्रकांची ही अवहेलना आहे. महोदय, अशाच काहीशा पद्धतीचा प्रकार जळगाव जिल्ह्यात सध्या होताना दिसताय. maharashtra राज्य विद्युत वितरण विभागाकडनं जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात माहिजी सबस्टेशन वरून नवीन विद्युतचे केबल टाकण्यात आल्यात दहीगावच्या दिशेने. ज्या वेळेस हे विद्युत केबल टाकत होते त्यावेळेस जे पोल उभे करण्यात आले त्या पोलला इन्स्ट्रुमेंट प्रमाणे कुठल्याच पद्धतीचं फाउंडेशन त्या लोकांनी केलं नाही. मग यात सदर कंत्राटदार आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या मिलीभगतने हा भ्रष्टाचार होतो.
महोदय, देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी म्हणतात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. जर ह्या पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामं होत असतील तर हा भ्रष्टाचाराचा पैसा नेमका कोणाच्या खिशात जातो याचं उत्तर राज्याचे प्रमुख म्हणून, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला द्यावं लागेल. या ठिकाणी आम्ही बॉटमला जो फोटो टॅग केलाय त्या फोटोत आपण जर बघाल तर त्या फोटोत जो पोल उभा केला गेलाय त्या पोलला कशा पद्धतीने फाउंडेशन तयार करण्यात आलंय. महोदय, ज्या वेळेस आम्ही तक्रार अर्ज दिला चोवीस सहा दोन हजार चोवीस आणि त्याआधी एक तक्रार अर्ज, साधारण वर्षभर हा मस्तावलेला अधिकारी अधीक्षक अभियंता त्या तक्रार अर्जावर कुठल्याच पद्धतीने कारवाई करत नाही. महोदय, दोन हजार सहा मध्ये दप्तर दिरंगाईचा कायदा आला. त्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सरकारमध्ये दोन हजार अठरा मध्ये पण बहुतेक एक परिपत्रक आलं. ते परिपत्रक दप्तर दिरंगाई कायद्यासंदर्भातलंच होतं, परंतु त्या परिपत्रकांना, त्या शासन आदेशांना ही लोक पायदळी तुडवतायत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न करेल, आपण या अधीक्षक अभियंतावर काय कारवाई कराल? महोदय, ज्यावेळेस आमचे पदाधिकारी निवेदन घेऊन त्या ठिकाणी गेले त्यावेळेस त्या ठिकाणी अधीक्षक अभियंतांच्या वतीने अभियंता खंडारे यांनी निवेदन स्वीकारलं आणि निवेदन स्वीकारत असताना सन्माननीय अभियंते खंडारे म्हणतात, यावर आम्ही काय कारवाई करू? जर प्रशासकीय अधिकारी म्हणतात आम्ही यावर काय कारवाई करायचं, तर इथला सामान्य नागरिक कायदा हातात घेईल का? जर तसं असेल तर त्याचंही उत्तर आपण द्यावं, नागरिकांना सांगावं की कायदा आपण हातात घ्यावं आणि आपण आपल्या पद्धतीने कारवाई करावी. सन्मान्य मुख्यमंत्री साहेब, जर आपण आम्हाला कारवाईचे आदेश दिलेत तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. महोदय, या ठिकाणी सामान्यातला सामान्य माणूस, इथला उपेक्षित शोषित दलित अल्पसंख्याक, इथला प्रत्येक घटक आपल्या काबाड कष्टातून राज्याला या ठिकाणी टॅक्स पे करत असतो आणि त्या टॅक्सच्या पैशातून राज्याच्या विकासासाठी कामं केले जातात, परंतु ती कामं सुरू असताना या पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे.
तुम्ही जळगाव जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून सन्माननीय गिरीश भाऊ महाजन यांची नियुक्ती केली. या व्हिडिओच्या माध्यमातून गिरीश भाऊ महाजन यांना सुद्धा मी विनंती करेल की भाऊ, आपण भाजपचे संकट मोचक आहात. भाऊ, आज आपल्या जिल्ह्यावर संकट आलंय, आपल्या राज्यावर भ्रष्टाचाराचं संकट आलंय. आपण ह्या भ्रष्टाचाराला कसं रोखणार याचं उत्तर सन्माननीय गिरीश भाऊ महाजन यांनीही द्यावं. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, एक शायर फार सुंदर पद्धतीने आपल्या शेरमध्ये म्हणतो, भ्रष्टाचार से सब बर्बाद है. जी हुजूर, भ्रष्टाचार से सब बर्बाद है, क्या सच में देश आजाद है? महोदय, हाच प्रश्न मला या ठिकाणी पडलाय. खरंच आम्ही स्वतंत्र राष्ट्रात राहतोय काय? जर नसेल तर याला कारणीभूत कोण? महोदय, मोठ्या विश्वासाने आमच्या संघटनेने आपल्याला विधानसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता आणि जर ह्या पद्धतीने भ्रष्टाचार सुरू असेल, मस्तावलेले अधिकारी लोकांच्या, नागरिकांच्या, पक्षाच्या आणि संघटनेच्या तक्रार अर्जांना आणि अर्जांना केराच्या टोपल्या दाखवत असतील तर ही राज्य प्रमुख म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, राज्य सरकार म्हणून आपल्यासाठी दुःखाची बाब आहे. महोदय, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो, कृपया आपण या मस्तावलेल्या अधिकाऱ्यांना वटणीवर आणावं आणि या भ्रष्टाचाराला कुठेतरी अंकुश घालावं, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करेल. जय हिंद, जय maharashtra, जय प्रजाशक्ती.